काही धाराशिवमधनं काही हालचाली केल्या जातात आपल्या स्वार्थासाठी. या ठिकाणी शिवसेना वाढूच नये बार्शीतली. या बार्शीतल्या शिवसैनिकांमध्ये तालुका प्रमुख असेल, त्याचा विभाग प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, ठराविक लोकांना हाताशी धरायचं, आपल्या पदाचा दुरुपयोग करायचा, काही 5-10 लाखाची कामं द्यायची आणि बार्शीमधल्या जो प्रमुख नेता शिवसेनेचा असतो त्याच्यापासून ती सगळी संघटना बाजूला करायची. अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी खासदाराच्या माध्यमातून केलं जातं. हे लक्षात घ्या. मी खासदारकीला उभा होतो. पुढच्या खासदारकीच्या निवडणुकीला भाऊसाहेब आंधळकर अशी टक्कर आहे, काळजी करायची नाही. 10 दिवसामध्ये मी काय करणार होतो, कारण मला पक्षाने सेनेनं तिकीट दिलं असतं तर मग धनुष्यबाण घेऊन काय दाखवलं असतं काय ते. परंतु या ठिकाणी अडचणी आल्या. आपण काय तिकडले मी व्हिडिओ काल पाहत होतो या धाराशिवचे आणि ह्याचे काय व्हिडिओ केले जातात, काय बोललं जात आहे, पोपटासारखं टाळ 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 काय लावलंय. राणा दादा येणार आहे तुमच्या भेटीला मी. तुम्ही ह्या वेळेला अजितदादाला सांगा, नाही तर आमच्या माझ्या शिवसेनेला हे तिकीट सोडा खासदारकीचा. एकनाथजी शिंदे साहेबाचा शिलेदार म्हणून मी उभा राहतो. 5.5 लाख मतदार आता 6 लाख होतील तोपर्यंत लिंगायताचे. लिंगायत समाज मोठा आहे. त्याप्रमाणे मराठा माझ्या 40 वर्षापासून शिवराज छत्रपती शिवराय माझ्या काळजामध्ये आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं दाखवतो. मग नुसती पोपटपंची, फोटोग्राफी, व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती हे चालत नाही. आणि माझ्या तहसीलदारला, माझ्या DYSP साहेबाला बार्शीच्या आणि माझ्या सगळ्याच या अधिकाऱ्याला विनंती आहे, कुठलेही काय म्हणतात त्याला, कसली सभा घेतली मध्ये त्यानं यशवंत सभागृहामध्ये, आणि सगळ्या पब्लिक ह्यांचंच, कार्यकर्ते ह्यांचेच, आणि त्यांच्या देखत रुबाब करायचा, त्या अधिकाऱ्याला नाही नाही ते बोलायचं, अरे तुरे बोलायचं, कुठं आहे तो सर्कल, कुठं आहे तो तलाटीन, कुठं आहे तो फौजदार, हे विचारायचा अधिकार, अपमानित करून बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. आणि जर पुढच्या आमसभा तुमची असेल त्यावेळेला येतो मी 200-500 लोक घेऊन आणि दाखवतो तुम्हाला तुम्ही काय विचारता माझ्या अधिकाऱ्यांना ते. अधिकाऱ्या कोण जनतेची कामं करून घ्यायची असतात. तुमच्या मतासाठी पोपटपंची करून, धमदाटी करून रुबाब चोदायचा नसतो. माझ्या सगळ्या पब्लिक देखत, लोका देखत रुबाब चोदता काय?